उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली, ही जाहिरात टी व्हीवर यायला सुरुवात झाली की समजून जायचं दिवाळीचा सण आता जवळ आलेला आहे. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. दिवाळीचा सण म्हटलं की खूप घाई गडबड असते. दसरा झाला की त्यानंतर कोजागिरी पौर्णिमा होते आणि कोजागिरी पौर्णिमेनंतर दहा बारा दिवसांच्या कालावधीत येतो तो म्हणजे दिवाळीचा सण. दिवाळीच्या सणाला आपल्याला खूप सारी तयारी करावी लागते. घरांची साफसफाई करायची असते, फराळ करायचं असतं, लक्ष्मीपूजनासाठी साहित्य खरेदी करायचं असतं, नवीन कपड्यांची खरेदी करायची असते, शोभेच्या वस्तू असतात, आकाशकंदील, लाईटमाळा, फुलमाळा अशा सगळ्या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या असतात. दिवाळी हा एक महत्त्वाचा सण आहे. या सणासाठी आपले सर्व भावंड, सगळे सोयरे एकत्र येतात आणि आपण सर्व एकत्र मिळून हा दिवाळीचा सण साजरा करत असतो. तर वर्ष दोन हजार पंचवीसमधील दिवाळीचा सण थोडासा लवकर आहे. तर हा सण नेमका केव्हा आहे, दिवाळीचे पाच सहा दिवस नेमके कधी आहे, कोणत्या दिवशी आपल्याला काय साजरं करायचं आहे, अशी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघता बघता कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षभर आपण भरपूर सण उत्सव साजरे करतो. हिंदू धर्मामध्ये वर्षभर अनेक सण साजरे केले जातात, पण दिवाळीच्या सणाची जी मजा आहे ना ती इतर सणांना नाही. त्यामुळेच आपण सर्वजण दिवाळीची आतुरतेने वाट बघत असतो. आपल्या हिंदू धर्मियांचा सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळीचा सण असतो. या सणाला प्रकाशाचा सण म्हणून ओळखलं जातं. संपूर्ण भारतातील लोक एका आनंदाने आणि उत्साहाने हे दीपपर्व साजरं करत असतात. अंधारावर प्रकाशाचा आणि वाईटावर चांगल्याचं विजयाचं प्रतीक म्हणूनच आपण हा दिवाळीचा सण साजरा करतो. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये दिवाळीचा सण हा ऑक्टोबर महिन्यात ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी शेवटी आपल्याला साजरा करायचा आहे. सहा दिवस चालणाऱ्या या सणाची सुरुवात वसुबारसाच्या दिवसापासून होते आणि भाऊबीजच्या दिवसाने या सणाची समाप्ती होत असते. दिवाळीचा पहिला दिवस असतो तो म्हणजे वसुबारस, त्यानंतर धनत्रयोदशी, नंतर नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज असे हे सहा दिवस आपण दिवाळीचा सण साजरा करत असतो. पहिला दिवस असतो तो म्हणजे वसुबारस. तर यावर्षी सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शुक्रवारी वसुबारस आहे. रमा एकादशी या दिवशी आहे. एकादशीच्या दिवशी आपण वसुबारसचा सण साजरा करतो.
या दिवशी दिवाळीचा पहिला दिवा आपण लावायला सुरुवात करतो. वसुबारसच्या दिवशी आपल्या गोठ्यात जे गोमाता असते, वासरं असतात, त्यांची आपल्याला पूजा करायची असते. संध्याकाळच्या वेळी आपल्या घरातील सुवासिनी महिला गाई आणि वासरांची पूजा करत असतात. त्यानंतर दुसरा दिवस असतो तो म्हणजे धनत्रयोदशीचा. तर अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शनिवारी आलेले आहे धनतेरस. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला धन्वंतरी मातेची पूजा करायची असते. वसुबारसनंतर धनत्रयोदशी असते. हा दिवस देवी लक्ष्मीच्या सन्मानासाठी असतो. या दिवशी आपण घर स्वच्छ करून सजवायचं असतं. सोनं, चांदी किंवा यांच्यासारख्या नवीन वस्तू आपण धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करू शकतो. वाहनांची खरेदी धनत्रयोदशीच्या दिवशी करू शकतो. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण सोन्या चांदीसारख्या मौल्यवान वस्तूंची खरेदी जर केली तर वर्षभर आपल्या घरात समृद्धी आणि संपत्ती नांदते. धनाची देवता लक्ष्मीच्या स्वागतासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी आपण सर्वत्र दिवे लावतो. तर यावर्षी अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे. या दिवशी संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत पूजेसाठीचा शुभमुहूर्त आहे. या कालावधीमध्ये आपण धनत्रयोदशीची दिवस पूजा करू शकतो. धनत्रयोदशीच्या दिवशीच यमदीपदान देखील करायचे असते. अठरा तारखेला धनत्रयोदशी झाली की त्यानंतर दुसऱ्या दिवशी एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला काहीही नाही आहे, त्रयोदशी आहे. त्यानंतर वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला चतुर्दशी आहे. या चतुर्दशीलाच नरक चतुर्दशी असं म्हटलं जातं. नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला अभ्यंग स्नान करायचं आहे. अभ्यंग स्नान हा एक जुना आणि आयुर्वेदिक विधी आहे. त्यासाठी आपल्याला अंगाला सुगंधी उटणं लावून शरीर आणि मनाची शुद्धी करायची असते. असं देखील म्हटलं जातं की नरक चतुर्दशीच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीनं न चुकता अभ्यंग स्नान केलं पाहिजे. नरक चतुर्दशीलाच छोटी दिवाळी असं देखील म्हटलं जातं. पुराणातील आणि ग्रंथांतील माहितीनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. मनामध्ये आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी सडा रांगोळ्या आपल्याला टाकायच्या असतात. तर यावर्षीची नरक चतुर्दशी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. वीस ऑक्टोबरलाच दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी अमावस्येला सुरुवात होत आहे. अश्विन अमावस्या असणार आहे. त्यानंतर अश्विन महिना संपला अमावस्येच्या दिवशी की त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून कार्तिक महिन्याला सुरुवात होत असते. नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन हे बऱ्याच वेळी एकाच दिवशी येत असते, पण यावर्षी नरक चतुर्दशीनंतर दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन आलेले आहे. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला लक्ष्मीपूजन आपल्याला करायचं आहे. तर ही अमावस्या संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. कार्तिक महिन्यातील ही अमावस्या असते.
या दिवशी आपल्याला गणपती बाप्पासोबतच धनाची देवता माता लक्ष्मीची पूजा करायची असते. दिवाळीच्या रात्री नियमानुसार गणपती बाप्पांची आणि लक्ष्मीची पूजा केल्या तर आपल्याला वर्षभर धनधान्याची कमी पडत नाही. लक्ष्मीपूजनाला खूप विशेष महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मी सोबतच आपल्या घरी जे काही वाहनं असतात त्यांची देखील आपल्याला पूजा करायची असते. लक्ष्मीपूजन झालं की त्यानंतर दुसऱ्या दिवशी असते ती म्हणजे बलिप्रतिपदा, ज्याला आपण दिवाळी पाडवा किंवा बायको पाडवा असं म्हणतो. तर बलिप्रतिपदेच्या दिवशी उत्तर भारतामध्ये गोवर्धन पूजा केली जाते. यावर्षीची बलिप्रतिपदा अर्थात दिवाळी पाडवा बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. बलिप्रतिपदेच्या दिवशी व्यापारी वर्गाच्या नवीन वर्षाची सुरुवात होत असते. दिवाळी पाडव्याच्या दिवशी देखील आपल्याला अभ्यंगस्नान करायचं असतं. या दिवसापासून कार्तिक महिन्याला सुरुवात झालेली असते. दिवाळी पाडव्याच्या दिवशी आपल्याला बळीराजाची पूजा करायची असते. प्रत्येक बायकोने आपल्या पतीचं औक्षण करायचं असतं. इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो असं आपल्याला औक्षण करताना म्हणायचं असतं. बलिप्रतिपदा झाली की त्यानंतर द्वितीयेच्या दिवशी असतो भाऊबीजेचा सण. भाऊबीज म्हणजे बहीण भावाच्या नात्यातील प्रेमाचा, अतूट बंधनाचा हा सण असतो. या दिवशी आपल्याला आपल्या भावाचं औक्षण करायचं असतं. ज्या सुवासिनी महिला असतात, लग्न झालेल्या महिला असतात, त्या भाऊबीजेसाठी आपल्या माहेरी जात असतात, आपल्या भावाच्या घरी जात असतात. भाऊबीज हा दिवाळी सणाचा शेवटचा दिवस असतो. तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला भाऊबीज असणार आहे आणि तेवीस ऑक्टोबर हाच दिवाळी सणाचा शेवटचा दिवस असणार आहे. म्हणजे यावर्षी दिवाळी सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शुक्रवारी सुरू होणार आहे आणि तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला गुरुवारी संपणार आहे. दिवाळी हा आपल्या हिंदूंचा महत्त्वाचा सण आहे. म्हणूनच या सणाला एक प्राचीन परंपरा देखील आहे. प्रभू श्री रामचंद्रांच्या अगोदरच्या काळापासून देखील हा दिवाळीचा सण साजरा होतो. विष्णू व भागवत पुराण आहे, तर त्यामध्ये समुद्रमंथनाची कथा आहे. समुद्रमंथनातून निघालेल्या रत्नांबरोबरच लक्ष्मीदेवी देखील बाहेर आल्या होत्या आणि तेव्हापासून लक्ष्मीपूजेसाठी दिवाळीला देखील विशेष महत्त्व आहे. लक्ष्मी देवीबरोबर देवतांचे खजिनदार अशी ओळख असलेल्या कुबेराची देखील आपण पूजा करायची असते. तर मंडळी, आता तुमच्या लक्षात आलंच असेल की वर्ष दोन हजार पंचवीसमधील दिवाळी नेमकी कधी आहे, पहिली आंघोळ केव्हा आहे, अभ्यंगस्नान कधी करायचं. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.